हैदराबादच्या गॅझेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायले. मान्य आहे का पोराव? तासभरात ते आपल्याला GR द्यायलेत. क्रमांक 1 हैदराबादचं गॅझेटियरची लगेच आत्ता GR काढून अंमलबजावणी करायले. 9 वाजता तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत. 9 वाजता तर फक्त आत्ता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि GR दिला
हे करू ना, हे आता हे तर त्या हैदराबाद गाडी सातारा गाडी
हो राजे, याची जबाबदारी तुमच्यावर. हो, तुमच्यावर जबाबदारी.
सातारचे आहेत झालेच.
आम्ही आता
राजेचा शब्द आमच्यासाठी अंतिम असतो बरं का बाबाजी.
खोटा
म्हणजे.
आम्ही कुणाला मोजित नाहीत, राजेचा शब्द एकदा आला
खोटा शब्द देणार नाही आणि खोटा असतं तर आलो नसतो इथं.
म्हणूनच म्हणलं ना, राजेवर ही जबाबदारी.
पण GR काढा. मराठा आणि कुणबी एक ह्याचा विखे साहेब बरोबर का? तर विखे साहेबाचा आणखीन थोडस त्यांचा हातलय जड दिसतोय मला वाटतं विखे साहेबाचा. ते म्हणले 2 महिने म्हणा जरा, 2 महिने म्हणा तर बरं 2 महिने जाऊ द्या. आता काय करता आता, एखाद बार हुशार माणसात लय अवघड असतं बाबा, ते डोकं लावूनच बाण टाकीत असते. हे सगळ्या सोयरेच त्याची छाननीच व्हायना आणखी.